C Marathi, चर्चाही होणारच.
अण्णासाहेब राजमाने विद्यालय, रुई, तालुका हातकणंगले येथील SSC batch 1984च्या विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन नुकतंच उत्साहात पार पडलं. तब्बल 41 वर्षांनी सर्व मित्र मैत्रिणी एकत्र येण्याचा योग जुळून आला होता. यामध्ये शालेय जीवनातील अनेक आठवणींना उजाळा मिळाला. प्रत्येकाच्या आयुष्यात शालेय जीवन महत्त्वाचं असतं आणि त्यावेळच्या आठवणी देखील अविस्मरणीय असतात. याच आठवणी पुन्हा उजाळा देण्यासाठी आणि जुन्या मित्रमैत्रिणींना भेटण्याचा योग स्नेहमेळाव्यानिमित्त आला होता. या स्नेहमेळाव्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना शाळेचा अनुभव घेता आला. सुरुवातीला गुरूंचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. रयत शिक्षण संस्थेच्या संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील आणि अण्णासाहेब राजमाने यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. राष्ट्रगीत आणि प्रार्थनेनं कार्यक्रमाची सुरुवात झाली. ज्या गुरूंनी विद्यार्थ्यांना घडवलं त्यांचा सन्मान करण्यात आला. डॉक्टर दत्तात्रय शिंदे यांनी PhD पदवी प्राप्त केल्याबद्दल तर माजी सैनिक संजय बेनाडे यांचा देशसेवेबद्दल सन्मान करण्यात आला. उपस्थित सर्वच विद्यार्थ्यांनी आपली ओळख करून दिली, तर राजू हुल्ले, सुरेश बिराजे, उमेश कुलकर्णी आदींनी शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा देत मनोगत व्यक्त केलं. यावेळी शाळेच्या पटांगणात वृक्षारोपण करण्यात आलं. स्नेहभोजनानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुजा चौगुले यांनी केलं, तर संजय शिंदे, दादासो मगदूम, महावीर काश्मीरे, सुनील गडकरी, अनिल साठे, महादेव बेनाडे आदींनी कार्यक्रमाचं नेटकं नियोजन केलं होतं. C मराठीसाठी रुईहून मनोज अथने.
C Marathi, चर्चाही होणारच.